जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक चौऱ्याण्णवा पाहणार आहोत. तिन्ही लोक जाळू शके कोप येता, निवाला हरू तो मुखे नाम घेता. जपे आदरे पार्वती विश्वमाता, म्हणोनी म्हणा ते चिते नाम आता. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांनी आत्तापर्यंत आपल्याला अनेक प्रकारे रामनामाचं महत्त्व पटवून देण्याचा प्रयत्न केला, पण आपल्याला तरीही ते पटत नाही. म्हणून समर्थ आपल्यापुढे महान लोकांचा आदर्श प्रस्थापित करतात, ज्यांनी आपल्या जीवनात शांती समाधान प्राप्त करण्याकरता रामनामाचा जप केला. जसे भगवान श्री शंकर आणि विश्वमाता पार्वती हे दोघेही जण अति आदराने त्या रामनामाचं नाम घेतात. भगवान शंकर इतके सामर्थ्यवान आहेत, तसेच ते क्रोधीही आहेत. जर त्यांचा क्रोध अनावर झाला तर ते त्रैलोक्याला जाळून राख करू शकतात. तिन्ही लोक आपल्या सामर्थ्याने भस्म करू शकतात. एवढे ते तपस्वी आहेत. तपस्येमुळे त्यांच्यामध्ये महान शक्ती निर्माण झालेली आहे. असे असूनसुद्धा जर भगवान शंकर रामाचं नाव घेतात तर मग ते नाम आपण का घेऊ नये? समर्थ म्हणतात, तिन्ही लोक जाळू शके कोप येता, निवाला हरू तो मुखे नाम घेता. तो शंकर जो इतका तापसी आहे तो सुद्धा भगवंताच्या नामस्मरणाने निवाला, निवाला म्हणजे शांत झाला. अर्थात ते शंकर जर रामनाम घेऊन स्वतःचा दाह शांत करू शकतात तर मग आपण का बरं ते नाम घेऊ नये? त्या शंकरापुढे आपण किती क्षुद्र आहोत, किती कफ पदार्थ आहोत. आपल्याला तर सर्वात जास्त त्या रामनामाची गरज आहे, पण तरीही आपल्याला त्याची गरज वाटत नाही. त्याचं कारण आपण या संसारामध्ये, विषय वासनामध्ये, मोहामध्ये अडकलेलो आहोत. त्यामुळे आपल्या मुखात ते नाम येत नाही.
आपल्या मनाला त्या नामाची गोडी लागत नाही. मनाला खरी शांती नाही, समाधान नाही. ते कशामुळे? तर आपल्या मुखात राम नाम येत नाही म्हणून. आपलं मन हे अतिशय चंचल आहे. त्याची चंचलता जर दूर करायची असेल तर हे नामच आपल्याला घ्यावं लागेल, त्याशिवाय दुसरा उपाय नाही. रामदास स्वामींनीच आणखी एका ठिकाणी म्हटलेलं आहे, चंचल हे मन रामनामी लावा, तेणे तो विसावा होईल जीवा. दुःख भय चिंता जाईल सर्वथा, चित्ती रघुनाथा आठविता. अर्थात समर्थ म्हणतात त्या रामनामाने काय होईल तर आपली संसारातली दुःख भय चिंता दूर होतील. म्हणून तुम्ही त्या रामनामाला शरण जा. आपण जर आपलं मन त्या रामनामाकडे लावलं तर आपलं मन इतरत्र दुसरीकडे कुठेही भटकणार नाही. त्याची चंचलता हळूहळू कमी होईल. आणि त्याकरता आपल्याला त्या रामनामाचं महत्त्व समजून त्याचा अभ्यास करणे गरजेचं आहे. सतत ते रामनाम घेतलं तरच आपल्याला त्याचा छंद लागेल. म्हणतात ना, असा धरी छंद जाय तुटोनिया भवबंध. आपल्याला जर छंद लागायचा असेलच तर तो रामनामाचा लावून घ्यावा. इतरत्र दुसरे कुठले छंद लावून घेतल्याने आपल्या जीवनाचं कल्याण होणार नाही. पण रामनामाचा छंद जर आपण लावून घेतला तर आपल्या भवबंधनातून आपली सुटका झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपण तो छंद लावून घ्यायलाच हवा. विश्वमाता पार्वतीसुद्धा अति आदराने त्या रामाचं नाम घेते. म्हणून समर्थ म्हणतात, जपे आदरे पार्वती विश्वमाता, म्हणोनी म्हणा तेची हे नाम आता. शंकर आणि पार्वती हे दोघेही जण त्या रामाचं नाम घेतात, मग तुम्ही पण ते नाम घ्या असे समर्थ म्हणतात. जे आदर्श असतात त्यांचं अनुकरण करायला पाहिजे. महान लोक ज्या वाटेने जाऊन उच्च पदाला पोहोचतात त्या वाटेने आपणही जावे असे समर्थ म्हणतात. शंकर आणि पार्वती हे त्याच मार्गाने जाऊन मनशांती मिळवतात, तर आपणही त्यांचं अनुकरण करायला पाहिजे. म्हणून समर्थ म्हणतात, तिन्ही लोक जाळू शके कोप येता, निवाला हरू तो मुखे नाम घेता.
जपे आदरे पार्वती विश्वमाता, म्हणोनी म्हणा तेची हे नाम आता. जय जय रघुवीर समर्थ.